मंगेश साबळे नावाचा एक तरुण, एक सरपंच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तहसील तहसील कार्यालयासमोर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाला बसतो. मागणी काय असते तर शेतकऱ्याला एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी आणि त्याची दखल शासनानं तात्काळ घ्यावी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत मंजूर करावी, ही मागणी मंगेश साबळे यांनी केली. आणि याच उपोषणादरम्यान मंगेश साबळे यांची तब्येत मोठ्या प्रमाणात खालावली. मंगेश साबळे यांचं उपोषण सुरू असताना मंगेश साबळे यांच्या नाकातून रक्त येत होतं, तरी सुद्धा शासन जागृत होत नव्हतं. अखेर मंगेश साबळे यांनी आठ दिवस आमरण उपोषण केल्यानंतर प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावल्यानंतर शासनाच्या वतीनं दखल घेण्यात आली. मंगेश साबळे यांचं उपोषण सोडवण्यात आलं आणि काही आश्वासनं देखील देण्यात आले. आता मंगेश साबळे यांच्यावर पुढील उपचार सुरू आहेत आणि त्यांना अजूनही त्यांच्यावर उपचार सुरू राहणार आहेत. पण मात्र मंगेश साबळे यांनी हे उपोषण करत असताना त्यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावलेली असताना त्या ठिकाणी मंगेश साबळे यांच्या शरीरामध्ये फक्त एकच किडनी आहे आणि त्यांना त्या एकाच किडनीवर संपूर्ण शरीराचा भार उचलावा लागत होता, म्हणून त्यांना उपोषण सहन होत नाही. मंगेश साबळे यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालवत होती, तरी सुद्धा मंगेश साबळे नावाचा सरपंच शेतकऱ्यांसाठी लढत होता. मंगेश साबळेला फक्त एकच किडनी आहे. मग एका किडनीचं नेमकं काय केलं, ती किडनी नेमकी कोणाला दिली, मंगेश साबळे यांच्यासोबत नेमकं काय घडलं, हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा गावचं सरपंच मंगेश साबळे नाव आहे. मंगेश साबळे हे नाव आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झालेलं आहे. महाराष्ट्रातली जनता मंगेश साबळेला अगदी चांगल्या पद्धतीने ओळखते, कारण की मंगेश साबळे हा शेतकऱ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करत असतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करून त्या त्या भागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम करतो. मराठा समाजासाठी आरक्षणासाठी स्वतःची गाडी पेटून देणारा मंगेश साबळेच होता. मराठा समाजाच्या विरोधात याचिका दाखल करणारा गुणरत्न सदावर्ते यांची गाडी फोडणारा सुद्धा मंगेश साबळेच होता. मग मंगेश साबळे यामध्ये एवढी हिंमत कशासाठी येते, कुठून येते, असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर मंगेश साबळे हा फक्त समाजासाठी, लोकांसाठी आणि जनतेसाठी कार्य करतो. कारण की मंगेश साबळे यांनी स्वतःची एक किडनी स्वतःच्या वडिलांना अर्पण केलेली आहे. जेव्हा त्यांच्या वडिलांची प्रकृती गंभीर होती, जेव्हा त्यांना किडनीची गरज होती, तेव्हा मंगेश साबळे यांनी स्वतःची एक किडनी वडिलांना दिली आणि पुढचं कार्य समाजहितासाठी चालू केलं. आता एक किडनी असून सुद्धा मंगेश साबळे एवढा डेरिंगबाज माणूस आहे, सत्ताधाऱ्यांना घाम पडतो, लोकांसाठी काम करतो आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं सुद्धा काम करतो. आता एक किडनी असून सुद्धा आठ दिवस उपोषण मंगेश साबळे यांनी केलं. काय वेदना होत असतील, काय त्रास होत असेल, पण मात्र तरी सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांसाठी हे सगळं सहन केलं. असा संघर्ष योद्धा मंगेश साबळे यांना अशी काही जणांनी उपमा देखील दिली आहे. म्हणून मंगेश साबळे यांचं कौतुक अनेक जण करताना दिसत आहेत. ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हा आपल्या जीवाची बाजी लावून उपोषण करतोय, समाजासाठी लढतोय, सामाजिक कार्य करतोय, आता शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढतोय, त्यामुळं मंगेश साबळेचं कौतुक अनेक जण करताना दिसत आहे. तर काही जण मंगेश साबळेला स्टंटबाज म्हणतात. असा माणूस स्टंट करेल का जो जीवाची बाजी लावतो, शेतकऱ्यांसाठी, समाजासाठी, लोकांसाठी लढतो? अशा माणसाच्या पाठीमागं ठामपणानं उभा राहायला पाहिजे, खंबीरपणानं उभा राहायला पाहिजे. कारण की तो स्वतःसाठी वैयक्तिक कधीही आंदोलन करत नाही, तो जनतेसाठीच करतो आणि त्याच्या आंदोलनाचा अनेकांना आतापर्यंत फायदा सुद्धा झालेला दिसतो. त्यामुळं अशा लढणाऱ्या व्यक्तीबद्दल, या मंगेश साबळे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.